काय म्हणतो?
खुर्ची लाव खाली, टेबल.
विनोद ये. यांच्या दरबारात ये ना.
सगळे मी आलो नाही कोणच होते.
काय काय रे बोला. अरे आपण सोलापूरला होतात, अहमदाबाद. अच्छा.
राऊतसाहेब, सुधाकर बडगुजरांच्या भाजप प्रवेशावर खूप घोळ दिसतो आहे. ते आपल्या समर्थकांसह तर निघाले भाजप मुंबई जायला, पण बावनकुळे असं म्हणतायत की त्यांच्या पक्षप्रवेशाविषयी आपल्याला काही माहिती नाही.
बघा, एक लक्षात घ्या, एक तुम्ही समजून घेतलं पाहिजे, ते आमच्या पक्षात नाही. जे आमच्या पक्षात नाहीत त्यांच्यावरती आम्ही का मत व्यक्त करणार? मी मत व्यक्त करणार. आमच्या पक्षात ते होते, आमच्या पक्षातून त्यांना दूर केलं, एवढंच मी सांगू शकतो. ते आता त्यांच्याविषयी कुठल्या पक्षात काय निर्णय होतात हा विषय आमच्यासाठी
नाही, पण नाशिकचे काही माजी नगरसेवक त्या शिंदेच्या शिवसेनेत जात आहेत. म्हणजे कुठं बिनदार म्हणायचं, एक
आज 5 नगरसेवक आहेत,
अजिबात नाही.
भाजपच्या दिशेने जात आहेत, काही जण शिंदेच्या दिशेने जात आहेत.
5 माजी नगरसेवक आहेत.
नावं माहिती आहे?
बाळा दराडे यांची पत्नी, बाळा दराडे यांची पत्नी.
हे बघा, हे लक्षात घ्या तुम्ही, माझ्याकडे कोणती नावं नाही. कोण कोणत्या पक्षात जात आहे, कोण कोणत्या पक्षात जात नाही. शिवसेना नाशिकमधली अत्यंत खंबीर, मजबूत आणि अभेद्य आहे. काही कुठेही आता ज्यांना जायचं होतं ते गेले आणि ज्यांना पक्षातून दूर करायचं होतं त्यांना दूर केलं. ही आता नावं येत आहेत, नावं येत राहतील. पुढल्या आठवड्यात मी नाशकात जाईन तेव्हा मला सत्य कळेल. आता फक्त ही हवेतली पतंगबाजी सुरू आहे. पक्षाला अडचणीची ठरणारी ज्या माणसं होती त्यांच्यापासून त्यांना पक्षानं दूर केलं, एवढंच मला माहिती. फार लहान विषय आहे आमच्यासाठी. नाशिकमधली शिवसेना, नाशिकमधले शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी हे जागेवरच आहेत.
बबन घोलप.
बबनराव घोलप यांची काही माहिती तुमच्याकडे?
त्यांचा फिरता रंगमंच आहे. मला त्यांचं नाव आहे असं कळलं, पण त्यांचं माझं काय बोलणं झालं नाही. ते आधी दुसऱ्या पक्षात कुठल्या तरी गेले होते, आमच्याकडे आहेत, पक्षाच्या कार्यक्रमाला हजर असतात, हजर असतात. योगेश घोलप हे पक्षाचे उमेदवार होते, त्यांचे चिरंजीव, त्यांच्यासाठी ती जागा आम्ही संघर्ष करून मिळवली. ते उत्तम प्रकारे निवडणूक लढले. त्यांची प्रकृती सध्या बरी नाही, त्याच्यामुळे ते सक्रिय नाही.
नाही, पण काही कारण सांगितली का जाताना? काही कारण सांगितली? काही जणांना तुम्ही बडतर्फ केलं, पण काही जणांना कारण सांगितली का जाताना? ते शिंदेच्या शिवसेनेत असेल का भाजपमध्ये असेल?
बघा, तुम्ही फार त्याचा फार मोठा इश्यू करता. प्रवेश वगैरे होऊ द्या ना, मग बोलू ना कोण गेलेत कोण नाही गेलेत. तुम्ही जी नावं घेतायत त्या सगळ्यांशी माझं सकाळीच चर्चा झाली. स्वतःहून त्यांनी मला फोन दिलं की आमची नावं येत आहेत, आम्ही पक्षाबरोबर आहोत. असंख्य नावं जी तुम्ही मगाशी घेत होता त्याविषयी मी म्हणतोय.
राऊतसाहेब, एका स्थानिक कारखाना निवडणुकीत अजित पवारांनी धीरूभाई अंबानींबद्दल केलेला उल्लेख यामुळे वाद निर्माण झालाय. त्यांचं असं म्हणणं आहे की धचा मा केला गेला, जो शब्दप्रयोग होतोय तो मी केलाच नाही, ग्रामीण भाषेत जे बोलतात ते मी बोललो, पण चुकीचं दाखवलं जातं.
अजित पवारांचं चुकीचं दाखवायची कोणाची हिंमत आहे का? आणि धचा माग करायला आता का आनंदीबाईचं राज्य आहे? अजित पवार काय बोलले सगळ्यांनी ऐकलं. धीरूभाई अंबानी हे या देशातले एक महत्वाचे उद्योगपती आहेत. या देशामधला जो उद्योग व्यवसाय व्यापार याला ऊर्जित अवस्था देण्याचं काम धीरूभाई अंबानींनी त्या काळामध्ये केलं, हे सत्य आहे. आज जे साम्राज्य आहे रिलायन्सचं त्याचे पायोनियर धीरूभाई आहे. आता खरं म्हणजे अजित पवार साहेबांनी आमच्या हा शब्द वापरावा, कोण चोऱ्या करतंय कोण काय करताय, पण धीरूभाईंच्या मागे कधी ईडी लागली नव्हती किंवा धीरूभाईंच्या कारखान्याला कधी जप्ती आली नव्हती. एवढं त्याच्यामुळे त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं असावं एवढंच मी सांगू शकतो. आता जे सगळे भाजपबरोबर गेलेले आहेत, साखर कारखानदार जरंडेश्वर असेल, अन्य असेल, अन्य असेल, त्यांच्यावर जप्त्या आल्या होत्या ईडीच्या, इन्कम टॅक्सच्या. त्याच्यामुळे चोऱ्या माऱ्या लांड्या लबाड्या व्यवसायात राजकारणात कोण करताय ते लोकांना माहिती आहे.
राऊतसाहेब, 2 दिवसावर शिवसेनेचा वर्धापन दिन आलेला आहे.
आहे ना.
दोन्ही शिवसेना, शिंदेची शिवसेना ही तयारी करते, शिवसेना उद्धव बाळासाहेब.
शिंद्यांचा गट आहे, गट आहे. मी परत परत सांगतो, अमित शहा त्या पक्षाचे अध्यक्ष आहेत. शिंद्यांचा जो गट आहे त्या गटाचे प्रमुख दिल्लीमध्ये अमित शहा आहेत. मी वारंवार सांगते, तुम्ही लक्षात घ्या, निवडणूक आयोगाच्या वर दबाव आणून अमित शहाने हा वेगळा गट स्थापन केला. Maharashtra कमजोर करण्यासाठी, मराठी माणूस कमजोर करण्यासाठी, मुंबई गिळण्यासाठी, आणि शिंदे त्याला बळी पडले. त्यांचा एक गट आहे, प्रचंड पैसे आहेत, बेहिशोबी भ्रष्टाचाराचा पैसा आहे. MMRDच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये 3000 कोटीचा कसा घोटाळा झाला हे आता सुप्रीम कोर्टाने सांगितलंय ना. एका टेंडरमध्ये 3000 कोटी, गणित करा तुम्ही, लहानपणी गणित होते ना आपल्याला. एका टेंडरमध्ये 3000 कोटी, महिन्याला MMRDची 119 टेंडर निघतात मोठे साधारण. किती कोटीचा व्यवहार असतो हा? हे पैसे राजकारणात आणतात, माणसं विकत घेण्यासाठी आणतात, पक्ष फोडण्यासाठी आणतात. तर त्याच्यामुळे ते काय करतात की पैसा, प्रचंड पैसे आहेत, बेहिशोबी भ्रष्टाचाराचा पैसा आहे. MMRDच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये 3000 कोटीचा कसा घोटाळा झाला हे आता सुप्रीम कोर्टाने सांगितलंय ना. एका टेंडरमध्ये 3000 कोटी, गणित करा तुम्ही, लहानपणी गणित होते ना आपल्याला. एका टेंडरमध्ये 3000 कोटी, महिन्याला MMRDची 119 टेंडर निघतात मोठे साधारण. किती कोटीचा व्यवहार असतो हा? हे पैसे राजकारणात आणतात, माणसं विकत घेण्यासाठी आणतात, पक्ष फोडण्यासाठी आणतात. तर त्याच्यामुळे ते काय करतात ही पैशाची ताकद, ही सत्तेची ताकद. आमची ताकद ही प्रामाणिकपणा आणि निष्ठा आहे. आमचा मेळावा, शिवसेनेचा वर्धापन दिनाचा मेळावा हा त्याच पद्धतीनं होईल, जोरात आणि जोशात, षण्मुखानंद हॉल.
राऊतसाहेब, काल तुम्ही एक पुणे जिल्ह्यातल्या पूल दुर्घटनेसंदर्भात रवींद्र चव्हाण यांनी सही केलेलं एक पत्र दाखवलं, जे काही त्याचं बांधकाम किंवा त्या संदर्भातला खर्च 80,000 वगैरे या अनुषंगाने तुम्ही टीका वजा आरोपही केले. त्यावर आज रवींद्र चव्हाण प्रेस कॉन्फरन्स घेऊन उत्तर तर देणार आहेत, पण स्थानिक आमदार असं म्हणत आहेत की मावळच्या जनतेला पैशांमध्ये तोलू नका, नाहीतर उरले सुरलेही तुमचे जातात.
देऊ द्या. अरे सोड रे, कोण तू? तू कोण? 100 कोटी रुपये खर्च करून आलेला आमदार आहेस. मावळच्या जनतेला विकत घेऊन तो आमदार झालाय, आम्हाला माहित नाही काय. ते असे आम्हाला धमक्या देऊ नका. गेलात ना अजित पवार बरोबर, शरद पवारांच्या पक्षातून निवडून आलात, अजित पवारांबरोबर गेलात, ठीक आहे. या अशा धमक्या द्यायच्या नाही. आम्ही प्रामाणिक लोक आहोत, आम्ही चोर लफंगे नाही आहोत. आमचा प्रश्न इतकाच आहे, तुमच्या मतदारसंघामध्ये अजितदादा पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यामध्ये इंद्रायणी नदीवरचा एक पूल कोसळला, लोक वाहून गेले, तुम्ही एक पूल बांधू शकत ना आमदार. हा, तुम्ही 2-3 वेळा आमदार आहात ना, बघा किती वेळा आमदार आहात.
अनेक काळापासून तो पूल बंद आहे, पर्यटकांना बंदी आहे, तरी तिथे पर्यटक जात होते. काय करताय? तुमचं लक्ष कुठे आहे? लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं लक्ष पाहिजे. पालकमंत्री फक्त टॉवर उभे करतायत पुण्यामध्ये तुमचे मोठे मोठे आणि बिल्डरांना मदत करतायत. गरिबांसाठी पूल बांधलेत का? हे आम्हाला अशा धमक्या बिमक्या देऊ नका म्हणावं. ठीक आहे, आज सत्ता आहे तुमची, उद्या नसेल.
पालकमंत्री ही स्थानिक कारखाना निवडणुकीच्या प्रचारात व्यस्त होते.
हो, म्हणून तर लोक वाहून गेले.
स्थानिक स्थानिक ठिकाणी.
ते भारतीय जनता पक्षाचे फडणवीस असतील, अमित शहांच्या पक्षाचे एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील, हे फक्त निवडणुकीतच बिझी असतात, जनतेच्या कार्यात आहेत का नाही? चले बोलिये.
राऊत सर, एक फक्त मराठी प्रश्न आहे की महिला क्रिकेट विश्वचषकाच्या सामन्यांचं वेळापत्रक जाहीर झालं आहे, ज्यात भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना परदेशात होणार आहे.
हा, मग
तर त्याकडे तुम्ही कसं पाहता?
आम्ही जय शहाकडे पाहतोय फक्त.
जय शहानी त्या प्रकरणी खूप मध्यस्थी करून भारतामध्ये तरी पाकिस्तानी संघाला
नाही नाही, आम्ही नाही नाही, सोडून द्या हो, सोडून द्या. इथे अहमदाबादमध्ये मृत्यूचं तांडव सुरू आहे. अहमदाबादमध्ये मृत्यूचं तांडव सुरू आहे. अहमदाबादला विमान कोसळलाय, 200-300 लोक मरण पावलेत आणि जय शहा दुबईमध्ये त्या क्रिकेटच्या मैदानावर कुठली मॅच सुरू होती? हा, South Africa.
South Africa,
हा, असे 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 लोक इथे रडतायत, आग लागले, लोक जळून गेली, विमान पडले आणि हे क्रिकेटच्या ग्राउंडवर मोदी सायप्रसला हे आम्हाला शिकवतायत.
South Africa.
बोलिए,
सर, मोदी जी G7 में शामिल हुए हैं, क्या आपको लगता है विदेश नीति में अभी कुछ सुधार होगा, कुछ नया हमें देखने मिलेगा?
कौन पूछता है G7 को आजकल? G7 में मोदी जी गए, उनको पहले नहीं बुलाया था. मोदी वेटिंग पे थे, मोदी वेटिंग पे थे, बाद में उनको बुलाया गया, उनको भी बहुत विरोध हो गया उधर. कनाडा की पार्लियामेंट में, पार्लियामेंट कनाडा की कैबिनेट ने भारतीय प्रधानमंत्री को अपमानित किया और हमारे प्रधानमंत्री वहां चले गए. ये देश का अपमान है, मैं मानता हूं. प्रधानमंत्री नहीं जाना चाहिए. और जाकर क्या किया उधर, कौन सी भूमिका ली है? ईरान इजराइल का युद्ध चल रहा है, अब तक कुछ ने आपने सुना है? नहीं सुना ना. प्रेसिडेंट ट्रंप वहां थे, प्रेसिडेंट ट्रंप को मोदी जी ने पूछा वहां जाकर कि आप ये कैसे बोलते हैं भाई कि भारत और पाकिस्तान का युद्ध आपने रुकवाया, मेरे सामने बोलो. ये बोलने की हिम्मत मोदी जी ने दिखाई वहां जाकर कनाडा में? नहीं दिखाई. छोड़ दीजिए, साइप्रस गए थे, फिर और किसी देश में गए थे, यहाँ लोग मर रहे. उनके गुजरात में इतना बड़ा हादसा हुआ, अब तक चिताएं जल रही है. गुजरात के मुख्यमंत्री एक चीफ मिनिस्टर मर गए और मोदी जी साइप्रस में है.
सर, अजित पवार ने स्टेटमेंट दिया के ऊपर दिया था, बाद में कहा कि उनका स्टेटमेंट को गलत तरीके से उन्होंने बताया था।
नहीं, देखिए, गलत है सच है, आप देख सकते हैं, ऑन रिकॉर्ड है ये। धीरूभाई अंबानी ने इस देश के उद्योग जगत को एक दिशा दी। आज जो साम्राज्य फैला है रिलायंस का और देश की अर्थव्यवस्था मजबूत रिलायंस की वजह से हो गई है, ये मानना पड़ेगा। उसमें धीरूभाई अंबानी जी की मेहनत है, लगन है। और मैंने ये तो नहीं देखा कभी कि जो बात चोरी की करते हैं धीरूभाई जी की, धीरूभाई की प्रॉपर्टी के भी जब्त नहीं की ईडी ने या किसी और एजेंसी ने, या धीरूभाई जी को क्या बोलते हैं उनको, ईडी की इंक्वायरी नहीं लगी थी जो आपके खिलाफ लगी है अजित पवार जी। छोड़ दीजिए, चलो, thank you very much. काय
इंडिया पाकिस्तान तो वुमन वर्ल्ड कप वुमन मैचेस है, क्रिकेट मैच है, जहाँ पे इंडिया पाकिस्तान का मैच होने वाला है, बार बार में होने वाला है, किस तरीके से देखते हो?
इंडिया पाकिस्तान का मैच चाहे भारत में हो या भारत के बाहर हो, ये हमारे भावनाओं के साथ खेलने का एक प्रकार है। भारत में नहीं खेलेंगे और भारत के बाहर खेलेंगे आप। जय शाह क्या दिखाना चाहते हैं जनता को? यहाँ अहमदाबाद में, उनके गृह राज्य में प्लेन।